राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा आज सोलापूर जिल्हा दौरा होता. यांची सोलापूर जिल्हा पालकमंत्रीपदी निवड झाल्यानंतर त्यांचं सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच आगमन होत होतं. नातेपुते या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये मंत्री जयकुमार गोरे यांचं आगमन होताच नातेपुतेकरांच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर माळशिरस विधानसभेचे माजी आमदार राम सातपुते यांच्या निवासस्थानी त्यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी रणजितसिंह नाईक निंबाळकर माजी खासदार माढा लोकसभा मतदारसंघाचे ए देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर हा दौरा माळशिरसच्या दिशेने रवाना झाला. माळशिरसकरांच्या वतीनं मंत्री जयकुमार गोरे व माजी आमदार राम सातपुते व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर हा दौरा वेळापूरकडे रवाना झाला. वेळापूर येथे पोहोचतात वेळापूरकरांच्या वतीनं व भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या सर्व पदाधिकारी असतील, शहर अध्यक्ष असतील, या सर्वांच्या वतीनं त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली, हलगींचा कडकडाट करण्यात आला. त्यानंतर त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून मंत्री जयकुमार गोरे यांनी अभिवादन केले. त्यानंतर वेळापूरकरांच्या वतीनं त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर हा दौरा पंढरपूरच्या दिशेनं श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी रवाना झाला.